सुंदरतेने नटलेला आपला सुसंस्कृत महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रात मुंबई पुणे हा प्रवास करताना लागणारा खंडाळा घाट, वेडीवाकडी वळणे, हिरवीगार झाडी असा हा घाट. या घाटातून प्रवास करताना लागते एक मंदिर. येणारा जाणारा प्रत्येक जण या मंदिराच्या पाया पडतो, काही जण पैसे टाकतात. पण तुम्ही कधी विचार केलाय, ज्या मंदिरातील देवाला सर्वजण एवढे मानतात, पाया पडतात, काय आहे यामागील शौर्यगाथा, काय आहे कधी न पुसला जाणारा इतिहास, हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहतात bolkakatta. ही एक मंदिराची गोष्ट नाही, तर गोष्ट आहे एक हुशार वीराची, ज्याने आपल्या देशासाठी बलिदान दिले, आपले सर्वस्व पणाला लावले, परंतु आपला स्वाभिमान सोडला नाही ना शरण गेला. ते वीर जवान म्हणजे शिंग्रोबा धनगर. साधारण 1853 मध्ये भारतावर इंग्रजांची सत्ता होती. व्यापारामध्ये सुलभता आणण्यासाठी मुंबई आणि पुणेला जोडून दळणवळणाची सुलभता आणणे ही इंग्रजांपुढली खूप मोठी अशी समस्या होती. परंतु यामध्ये उभा होता तो म्हणजे सह्याद्री पर्वतरांगांचा खंडाळा घाट. याच डोंगरातून रस्ता काढण्यासाठी त्यांनी खूप सर्वेक्षण केली, खूप सारे इंजिनियर कामाला लावले, परंतु त्यांना काही रस्ता काढण्यात यश आले नाही. इंग्रजांकडे असलेले सर्व तंत्रज्ञान, सर्व इंजिनियर फेल झाले होते. इंग्रज हा रस्ता बनवण्याचा प्रोजेक्ट बंदच करणार होते. त्याच वेळात त्यांच्या संपर्कात एक व्यक्ती आली. त्या व्यक्तीकडे नव्हती कोणती डिग्री, ना होते तंत्रज्ञान, फक्त होते ते म्हणजे त्या एरियाचे सखोल ज्ञान आणि निसर्गाचा अनुभव. ती व्यक्ती म्हणजे शिंग्रोबा धनगर. शिंग्रोबा धनगरांची ओळख म्हणजे एक धनगर, ज्यांना त्या एरियाचा प्रत्येक वाटण वाट तोंडपाठ होती. रोज आपल्या शेळ्या मेंढ्यांचे पालन करणारे shingroba यांना हा एरिया म्हणजे पूर्ण ज्ञात असलेला. इंग्रज अधिकाऱ्यांनी शिंग्रोबांना त्यांची रस्त्याबद्दलची अडचण सांगितली. त्यावर शिंग्रोबा महाराज म्हटले, त्यात काय अवघड, चला मी दाखवतो तुम्हाला रस्ता. इंग्रजांचे तंत्रज्ञान जेथे मागे हटले, कित्येक महिने रस्ता सापडत नव्हता, तो रस्ता शिंग्रोबा महाराजांनी इंग्रजांना दाखवला. त्या काळी शिंग्रोबा महाराजांनी दाखवलेली वाट आज जुना खंडाळा म्हणून ओळखली जाते. शिंग्रोबांच्या या कामगिरीवर इंग्रज अधिकारी खूप खुश झाले आणि त्यांनी शिंग्रोबांना एक मोठा इनाम द्यायचे ठरवले. परंतु यानंतर जे घडले त्यातून कधी न पुसला जाणारा इतिहास घडला. इंग्रज अधिकाऱ्यांनी शिंग्रोबा महाराजांना विचारले, काय हवा आहे तुम्हाला इनाम? अधिकाऱ्याला वाटले शिंग्रोबा महाराज धन दौलत मागतील, परंतु शिंग्रोबांनी जे मागितले ते ऐकून इंग्रज अधिकारी प्रचंड रागवला. शिंग्रोबा धनगर म्हणाले, मला काही नको, फक्त माझ्या देशातून चालते व्हा. एका सर्वसामान्य मेंढपालाचे असे बोलणे ऐकून तो इंग्रज अधिकारी खूप चिडला आणि क्षणात त्यांनी शिंग्रोबा धनगर यांना गोळ्या घालून ठार केले.
एका निस्वार्थी वीराने आपल्या देशासाठी दिलेले हे खूप मोठे बलिदान होते. मंडळी, कहाणी इथे संपली नाही, तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या चिरंतर वारशाची कहाणी सुरू झाली, जी आजही त्या घाटात जिवंत आहे असे मानले जाते. शिंग्रोबांनी केलेले बलिदान आज देशाच्या इतिहासात लिहिले गेले. त्यानंतर शिंग्रोबांचे तेथे मंदिर उभारण्यात आले. 150 वर्ष उलटून गेली तरी आजही या ठिकाणावरून प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी शिंग्रोबा महाराजांचे दर्शन घेतो. हा होता इतिहास आणि निस्वार्थी बलिदानाची गोष्ट. परंतु वर्तमानात आज मुंबई -पुणे महामार्गाला यशवंतराव चव्हाण हे नाव दिले गेले आहे, परंतु जो मिसिंग लिंक रस्ता तयार होत आहे त्या रस्त्याला शिंग्रोबा धनगर नाव देण्याची मागणी होत आहे. ज्या निस्वार्थी वीराने आपले बलिदान दिले त्या रस्त्याला त्यांचे नाव दिले तर त्यांचा खूप मोठा सन्मान होईल, हे तेवढेच खरे आहे. बाकी तुम्हाला काय वाटते, मुंबई -पुणे या महामार्गाला शिंग्रोबा धनगर यांचे नाव दिले जावे का? तुम्ही या घाटातून कधी प्रवास केला आहे का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी bolkakatta YouTube चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.